डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितलेलं आहे की असं करायला पाहिजे, तुम्ही फास्टिंग करा, रात्रीचं जेवण लवकर करा. पण काय सांगू, रात्रीचं जेवण लवकर केल्यापासून रात्री साडे अकरा बारा साडेबारा वाजता जाग यायला लागलेली आहे आणि काहीतरी खाण्याचं मन करायला लागलेलं आहे. येस, मिड नाईटला जर का भूक लागली तर काय खाल्लं पाहिजे, खाल्लं पाहिजे का नाही खाल्लं पाहिजे? येस, मी ऑफकोर्स मी हे सांगतो की रात्री आठ नंतर मी शरीरामध्ये पाण्याव्यतिरिक्त कुठलाही पदार्थ नाही टाकला पाहिजे. पण मे बी इनिशियल स्टेजमध्ये जेव्हा तुमचा डायबिटीस तुम्ही कंट्रोल करत असता, मे बी तुमच्या गोळ्या औषधं सुरू असतात, मे बी तुमच्या ॲक्टिवली सगळ्या तुमचे मेडिसिन सुरू असतात, तर एखाद्या वेळेला हायपोग्लायसेमियामुळं आपल्याला बऱ्याच वेळेला रात्रीच्या वेळेला क्रेविंग होऊ शकतं आणि त्यावेळेला असं वाटतं की आता काय खाऊ आणि काय नको. आणि most of the time most of the diabetic मला असं लक्षात आलं की जे अवेलेबल असेल त्यावेळेला तो पदार्थ खातात. मग कोणी ब्रेड खाताना दिसून आलेला आहे, मग कोणी लिटरली पोळी भाजी खायचा प्रयत्न करतं किंवा काही काही जणांना स्वीटचं क्रेविंग झालं तर लिटरली ते रात्री चहा किंवा कॉफी किंवा अगदी मी असं पण ऐकलेलं आहे की काही डॉक्टर मला मिळालं नाही, मी मॅगी करून खाल्ली. तर माझं म्हणजे मला असं वाटलं की असले सगळे पदार्थ खाण्यापेक्षा तुम्हाला त्यावेळचं ते क्रेविंग कंट्रोल करण्यासाठी काही सांगता आलं तर मी तुम्हाला एक चार ते पाच आत्ता अल्टरनेटिव्ह देणार आहेत. अगेन हे डिस्क्लेमर आहे, हे रोज नाही करायचं आहे, it's a once in a while तुम्हाला तसा त्रास वाटला आणि इनिशियल तुमच्या डायबेटिक रिव्हर्सलच्या कालावधीमध्ये हे तुम्हाला दिलेलं सजेशन आहे, सो that तुमचं क्रेविंग पण हे होईल, शुगर पण वाढणार नाही आणि तुमची हेल्थ जास्त डिटोरेट होणार नाही आहे. रोज या पद्धतीचं स्नॅकिंग तुम्हाला अलाउड नाही आहे. सो सगळ्यात पहिलं तुम्ही पहिल्यांदा हे आयडेंटिफाय करा, ज्यावेळी रात्री तुम्हाला असं होतं आहे तर तुम्हाला नक्की तहान लागलेली आहे, म्हणजे डिहायड्रेशनमुळे होतं आहे का शुगर लो झाल्यामुळे होतं आहे. बऱ्याच वेळेला रात्री आपल्याला जे क्रेविंग झालेलं असतं हे सायकॉलॉजिकल क्रेविंग असतं, आपण लवकर जेवण केल्यामुळे आपल्याला असू शकतं, बऱ्याच वेळा शुगर कमी झालेलं नसतात. तर अशा वेळेला पहिल्यांदा दोन ते दो एक किंवा दोन ग्लास जर का एका ठिकाणी स्वस्थ बसून एक शांत पाणी पिलं तर तिथंच बरं वाटू शकतं. तर सगळ्यात पहिलं मी सांगेन की एक किंवा दोन ग्लास पाणी प्या. कुठलंही स्नॅक्स पोटात टाकायच्या अगोदर तुम्ही एक किंवा दोन मिनटं एका ठिकाणी स्वस्थ बसून एक किंवा दोन ग्लास पाणी पिलं तर तिथं पन्नास टक्के क्रेविंग तुमचं कमी होतं. कारण मोस्ट ऑफ the time अशा वेळेला रात्री जेव्हा आपल्याला भूक लागती किंवा ते क्रेविंग वाटतं, हे मोस्ट ऑफ the time डिहायड्रेशनमुळं असतं. तर पहिल्यांदा थोडंसं पाणी पिऊन घ्यायचं, त्यामुळे थोडं सटायटी फिलिंग वाढतं, थोडंसं क्रेविंग कमी होतं. तुमच्या हँडी ह्याच्यामध्ये तुम्ही असे पदार्थ तुमच्या आजूबाजूला ठेवा की जे पदार्थ तुम्हाला हेल्दी आहेत. कुठलाही अनहेल्दी ऑप्शन तुमच्या किचनमध्ये त्या केसमध्ये ठेवायचा नाही आहे. सगळ्यात जो बेस्ट ऑप्शन असतो तो dry fruits. Dry fruit personally मला नाही फार आवडत, त्यामुळे मी शक्यतो सांगतो की पीनट्स हा एक त्याच्यामध्ये ऑप्शन होऊ शकतो. तर तुमच्याकडे पीनट्स असतील किंवा हिरवे वाटाणे असतील, कमी सॉल्टेड, खूप जास्त सॉल्ट नको आहे. भाजलेले शेंगदाणे तुम्ही जर का थोडेसे मुठभर तुमच्या ह्याच्यामध्ये त्यावेळेला खाल्ले तर तुमचं बऱ्यापैकी क्रेविंग कमी होऊ शकतं. तुम्हाला थोडं सॉल्टी किंवा स्पायसी अशा पद्धतीनं खायचं खाऊ वाटत असेल तर त्याला थोडासा चाट मसाला किंवा थोडंसं त्या तिखट टाकलं तरी पण चालू शकतंय. एखादं फ्रूट जर का फ्रूट तुम्हाला असेल तर फ्रूटमध्ये सफरचंद किंवा पेरू हे दोन फ्रूट सगळ्यात बेस्ट आहेत. थोडं गोड त्यातल्या त्यात खाऊ वाटलं तर डाळिंब थोडंसं ओलं खोबरं आणि किंवा डाळिंब, डाळिंबावरती थोडंसं ओलं खोबरं त्यावर टाकायचं आणि एक वाटीभर डाळिंब तुम्ही खाल्ले तर तुमचं क्रेविंग पण कमी होतं, तुम्हाला गोड खाल्ल्याचं हे पण मिळतं, डायजेस्टिव्ह ज्युसेस पण हे होतात आणि तुमचं क्रेविंग पूर्णपणे कमी होऊन जातं. एखादं कॅरेट कॅरेट किंवा बीट, बीटपेक्षा कॅरेट जास्त चांगलं आहे, कॅरेटनी क्रेविंग्स कमी होतात, इझिली आपल्या सॅलेडच्या बॉक्समध्ये तुम्हाला मिळू शकतं. त्यामुळे तुमचं स्वीट क्रे क्रेविंग्स पण कमी होईल आणि तुम्ही एक किंवा दोन गाजर खाल्ली तर लगेच काही तुमची शुगर हॅवॉक होत नाही किंवा फार मोठे हे होत नाही. तर कॅरट हा एक, गाजर हा एक तुमच्यासाठी चांगला ऑप्शन आहे, पेरू हा एक चांगला ऑप्शन आहे, डाळिंब हा तुमच्यासाठी चांगला ऑप्शन आहे. अगदी जर का शुगर खूप चांगल्या कंट्रोलमध्ये असतील आणि फार तुमच्या गोळ्यांचे डोस जास्त नसतील तर ज तुम्ही नारळाचे दोन तीन चार दोन तीन तुकडे आणि थोडासा त्याच्याबरोबर गूळ, अगदी थोडासा गूळ कमी घ्यायचा आणि हे घ्यायचं. ही सेम टेक्निक तुम्ही शेंगदाण्यासाठी पण वापरू शकता किंवा गूळ शेंगदाण्याचा लाडू किंवा गूळ शेंगदाण्याची बर्फी ही तुम्ही अशा वेळेला एक किंवा दोन बर्फी आणि एक दोन ग्लास पाणी पिलत तरी तुमचं क्रेविंग कमी होऊ शकतं. बदाम आणि अक्रोड हा पण एक चांगला ऑप्शन आहे किंवा एखादा ड्रायफ्रूट कमी गोड असलेला किंवा कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेला तुम्ही बरोबर ठेवू शकता. अजून एक छान ऑप्शन आहे, जर का स्वीटचं क्रेविंग होत असेल तर अगेन हा रोजचा ऑप्शन नाही आहे, कधीतरी हा ऑप्शन तुम्ही ट्राय करायचा आहे. डार्क चॉकलेट तुम्ही तुमच्या फ्रीजमध्ये ठेवत जावा आणि एक दोन तीन तुकडे डार्क चॉकलेटचे खाल्ले आणि दोन ग्लास पाणी पिलं तर तुम्हाला तुमचं क्रेविंग कमी होऊ शकतं आणि त्यामुळे डार्क चॉकलेटमुळे झोप पण तुम्हाला पुढची चांगली लागेल, because dark chocolate secretes endorphins. तर तुम्ही थोडं डार्क चॉकलेट तुम्ही अशा वेळेला कंझ्युम केलं तर तुमचं क्रेविंग ह्याच्यामध्ये कमी होऊ शकतं. सो हे सगळे ऑप्शन्स आहेत, ते थोडेसे ट्राय करून बघा. पण कुठल्याही पद्धतीचा टी, कॉफी, मॅगी, मैद्याचा पदार्थ, ब्रेड या पदार्थांना नो नो, बिग नो, हे पदार्थ खाऊ नका, कारण हे पदार्थ तुम्हाला त्यावेळेला खुशी देतील पण पुढचे तुमचे दोन दिवस वाढलेल्या साखरेमुळं खराब जातील आणि त्यामुळं तुमच्या गोळ्यांचे पण डोस वाढू शकतात. जी काही मेहनत तुम्ही शुगर कंट्रोलसाठी आत्तापर्यंत केलेली आहे ती सगळी मेहनतीवर पाणी फिरू शकतं, राईट. सो मिडनाईट स्नॅक्स तुम्हाला कधी खाण्याची अर्ज झाली तर मी सांगितलेले ऑप्शन्स तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कॉमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. तुमच्याकडे पण अशी काही भन्नाट आयडिया असेल तर जरूर कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करा. हा व्हिडिओ मॅक्सिमम डायबिटिक पेशंट्सपर्यंत पोहोचवा. Be healthy, be happy.